पोराची चिर मटण कापून करून घे सत्तावीस प्रकार बाईला बोलतो आले बस.
करते की आता.
थांबा मा पप्पा बोलतो आले.
किती आणले ग?
दीड किलो.
एवढं कशाला आणायचं? ते आणले ना तर जे खात नसते ते जेवत नसते. तर तू बघ
नाही
किती पण तू काय पण करते, जेवलं तर मला इच्छा आणि जेवायच्या टायमिंग पर्यंत ते येत पण नसते.
माझा माझा एक चाकू
बरं बरं झालं की बाबा देव पावला तुझं जरी ऐकलं तर चांगलं आनंदाची गोष्ट आहे. घेतलं ताट घे.
भांडण बिंडण करून आम्ही सांगू बाईला समजून तुला बी सांगतो कसं असतं मला तुझी कडे बोलून बोलता येत नसतं, कळलं तुला?
काय
तुझी कड ओढून मला बोलता येत नसतं. मला दाजीच्या बाजूने बोलायचं, तुझी कडून मला तुझी बाजू काही सांगून बोलावं लागतं मला.
काय
तुला नांदायचं येतं, तुला आता वाईट बोलून पण मी जाणार आणि पुन्हा तुला त्यांचं बघून मला बोलावं लागतं. सही.
बघा ही धुवून ही घेतलं, ह्याला हळद मीठ लावून घेतलं. आता टाकते शिजू. भाकरी पण करून ठेवले ते आणलंय भावानं एवढं प्रेमानं म्हणल्यावर कराय तर पाहिजे का नाही, म्हणून करून घेते. त्याला पण जीव घालते, त्या पोराशींला पण घालते.
कर लवकर.
करते की बाबा तेल कडतं या येऊ. आणि दादूचं काय चालू आहे बघ, कडाम कुडम कडाम कुडम हे असलाय बघा त्याच.
काय बसतो दाद्या?
मी काय मम्मी काय म्हणते याला काय पुंगळ्या पुंगळ्या पुंगळ्या.
हा पोंगळ्या भाजायला लागलाय बाबा ते.
तर बा भाव आल्यावर जरा बरं वाटलं आहे का नाही रे? मामा आल्यावर बरं वाटलं का नाही?
हा अचानकच आलं ती पण.
अचानक आला, काय बोलला नाही काय नाही, सांगितलं काय सांगितलं नाही काय नाही. आला ती बरं झालं, मला पण बरं वाटायला लागलंय.
हम्म.
म्हणजे जरा काय तर मार्ग तर निघल ना, कळल तर आपल्याला कशामुळे असं होतंय कशामुळे नाही.
मग काय
आता ती गेलाय भैयाकड, जातो म्हणला जरा भैयाकडे येतो, त्यावर तू दूध करून शिना त्यावर दाजी पण येते या, म्हणून शिना बघा लागली करायला येते करून. आता काय भाकरी तर झाली त्या नुसतं आता ही शिजवून शिना ह्याची भाजी बनवून घेतली, मग त्याला जेवाय वाढते. कसं असतं मित्रांनो, आपला भाव आलाय म्हणल्यावर माहिती आहे कसं आहे कसं नाही. ते मलाच म्हणतोय तुझ्याकडं काय तर चुकत असेल तेव्हा दाजी असं करते ते. त्याला म्हणलं तू बस एक दिवस राहा म्हणजे तुला कळल कसं आहे कसं नाही. राहतो म्हणलाय बघा. ती टाकले आता शिजायला. त्यांचं अजून तर काय पत्या नाही, अजून तर काय आलं नाही तर तेव्हा येत्यात तर आठवण नष्ट.
कर लवकर शिजव.
शिजवते की बाबा, आता ही चालू तर आहे, शिजू तर दे त्याला, मग करते भाजी, सगळीजण मिळून मिसळून खावा.
बरोबर शिजला असेल.
नाही आता तर टाकलंय त्याला, मिठात टाकलंय नुसतं. अजून ती मसाला जरा बारीक करून शिना घेते की. तेल पण सुटलंय म्हणजे दिसत. दोनशे नाही शिजू टाकलं होतं, त्याचं पाणी सुटलं, पाणी आटून गेले ना, आता ह्याला तेल सुटलंय बघा कसली भारी. आता गॅसवर वर गरम पाणी करते, म्हणजे भाजी टाकताना आपल्याला गरम पाणी टाकाय येतंय. टायमिंग तर लय झालाय, आता वाजले त्या साडेआठ नऊ वाजत आले ते. ती झोपलाय आता गोळ्या खाऊन शिना. त्यातून ऑपरेशन होऊन आज किती दिवस झाले व, दहा पंधरा पंधरा दिवस पण अजून झाले नाही. तोपर्यंत ही कुटाणा बघून शिना आलाय. बघूया काय होतंय कसं होतंय. तिथं मग ते काय आडवं बोलू नको, शांत बस, पण तसं चालत नाही, बघावं लागतंय, काय तर निर्णय घेऊ लागतंय. असं शांत बसून जमतंय का सांगा. नुसतं जरा थोडं नॉर्मल गरम करून घेते, कारण की बारीक होत नाही लवकर, कारण की आपल्या मिक्सरचं भांडे झाले जरा कमजोर, त्यामुळे म्हणलं जरा ह्याला कमजोर करून घ्यावं म्हणून लागली भाजाय बघा. सगळ्याच्या आणलंय पण मन लागणार करू वाटत नाही. ती पण उगं बसलाय रोड तोंड करून शिना. कसं बोलू म्हणतो दाजीला मी, दाजी माझ्यापेक्षा मोठा आहे तर माझ्या नाका बोलणं होणार नाही. मला सांगतोय तू दाजीला विचार, दाजीला सावर, काय त्यांना टेन्शन आहे ती विचार. मला आल्यापासून असं सांगतोय चांगलं, म्हणजे तासभर माझ्या संग बोलत बसला. त्याच्या डोक्यातनं काय ते निघ नाही, म्हणजे त्याचं धाडीच होईना. आपल्या मेवण्याला धाडसानं बोलावं असं त्याला वाटायला भ्या वाटायला लागले. आपण बारकं आहे, आपल्या मेवण्याला कसं बोलावं त्याचं भ्या वाटायला लागले. धाडस करून घरापर्यंत आला, चक्राशिंदा खायला पण आणलं, येताना अजून मटण घेऊन आला. मला कराय पण त्याला सांगितलं, पण आता धाडस होईना. टेन्शन झोपला या बाहेर, खाली हातरून गेली, वाऱ्याला पडतो म्हणला. पण एखाद्या जाऊन आला तिथं पण मन लागना म्हणला, थांबू वाटत नाही. घटी बोलू बसलो ना आलो. किती जरी अडचणी असल्या, किती जरी दुःख असलं तर आपल्याला काय ना काय त्यातनं मार्ग काढावा लागणार का.
लहान धाकटा आहे वर शेंडफळ, त्यामुळं वाईट वाटतंय. त्यात लेकराचं ऑपरेशन झाले झाले आलंय. आपणच त्याला काय तर नवं जुनं करून घालायला पाहिजे की तीच आपल्याला घेऊन आलंय. आपण घेऊन जायचं, तीच आपल्याला घेऊन आलंय. वाईट वाटतंय पण काय उपयोग नाही वाईट वाटून. पण आलेल्या दिवसाला काय म्हणते तसं तोंड देत राहायचं. एक ना एक दिवस तरी येईल की उगवल की चांगला, सरळ मागलं वाईट काय असेल ती. त्यांना ती म्हणतोय दाजीला कशाच तर कुठल्या जर गोष्टीचं टेन्शन असेल ते दाजी असं करत नाही. कशाचं का होईना टेन्शन असेल, पण ती टेन्शन माझ्या संग त्यांनी सांगितलं पाहिजे, मला बोललं पाहिजे. घरात आपण दोघं तिघं चौघ जण आहे म्हणल्यावर मला निदान बायकोला तर सांगितलं पाहिजे का नाही. ती ज्यावेळेस माझ्या डोक्यात तिनं घातलंय तेव्हापासून मी पण विचार करायला लागली की त्यांना विचारून बघूया. चला आता ही घेतली भाजून शिना, भाजून तर घेतलंय, बारीक करून घेतली.
झालं मटन?
मटण झालंय शिजून रे, भाजी बनवती रे दाद्या, याद लावू नको सारखं.
लवकर बनव मामा, झोप लागली उरक.
झालं झालं झालंय, आता जेवायला ताटच करायचंय. भाजू ती तर का नका ही मसाला गिरवी केलेली बाजू ती की.
ही मटन आहे गिरवी, ही मटन आणि रस्सा आणि काय
हा रस्सा. हम्म ही पुरीला काढलंय.
आणि लागा लागा इरगा पीस केलं काय? इ- इसरू टाकला
मग आता टाकला घे.
मग का?
झालं बघा आता कालवण ही झालं. आता कांदा चिरायला लागली, ताट करते चौघाला चार, या बाई चार ताट घेतली भावाला, मला, दादूला, नंतूला. झाली की आता ताट शिव्या. कोण कोण बसलंय बघा.